नमस्कार मंडळी, मी प्रतिभा नगरे छत्रपती संभाजीनगरहून माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे एक तारीख, तर नवीन वर्षाचा नवीन दिवस आणि एक खास दिवस. तर मी गेले होते खाटूश्यामला. आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये खाटूश्यामचं छोटंसं मंदिर झालेलं आहे आणि खूप सारी तिथं गर्दी होती, खूप भाविकांची गर्दी होती. मी पण गेले, हे बघा दर्शन घेतलं. आणि तिथे छोटासा तलाव आहे, तिथं तलावावर खूप सारी गर्दी लोकांची. तिथं फोटो काढताय, व्हिडिओ काढताय, आनंद घेताय. तिथं बोट, तर बघा मला पण छान वाटलं, मी पण फोटो घेतला आणि फोटो आला आहे तुमच्या समोर.
पाय इकडे. मागे पाय.
बघू शकता किती गर्दी आहे.
वाढवा.
बोट बी इथं.
हा.
तुम्हाला नवीन वर्षाचं खाटू श्यामचं मंदिराचं दर्शन घ्या. जबरदस्त आपलं मंदिर, किती छान प्रसन्न वातावरण.
हे काय घेतलं, हे घेतलं.
नवीन वर्ष, नवीन ऊर्जा, पहिला दिवस देवदर्शन, मन भारी शांतता, खाटू श्यामची कृपा आशीर्वादाने भरलेला दिवस. खाटू श्यामची कृपा आशीर्वादाने भरलेला दिवस. दर्शन झालं की मन प्रसन्न, आत्मा शांत.
हॅलो गाईज,
आज शुभ दिवस, आम्ही ठरवलं चला देवदर्शन करू, नवीन वर्षाची सुरुवात करूया.
किती छान निसर्ग आहे.
हे बघा बोट पण आहे इथं,
बोट बघू शकता तुम्ही, किती छान वातावरण आहे. तुम्हाला पण या वाटतं का?
कोणी स्वतः चालवतं ते. मी पण फोटो काढला, व्हिडिओ काढला आणि तुम्ही पण जा एकदा.
मी अशी येऊ का सरळ?
मला तर खूप आवडते फोटो व्हिडिओ काढायला.
बघा आम्ही उतरलोय, असा रस्ता आहे इकडून.
हे बघा छोटा रस्ता आहे, शॉर्टकटमध्ये गेलो होतो आम्ही आणि खूपच खराब रस्ता होता.
पब्लिक
इकडून मोठ्या मोठ्या गाड्या गेल्या, पण आम्ही शॉर्टकट रस्ता पकडला. पुढे गेल्यावर इथून शॉर्टकट रस्ता मिळाला, पण थोडी परेशानी झाली.
इकडून नदी काय
म्हणतात ना, देव असंच भेटत नाही, थोडंफार कष्ट तर करावंच लागते देव दर्शनासाठी, देव भेटासाठी.
तर म्हटलं जाऊ द्या, किती गर्दी आहे, चला मग इकडून असे हिरवीगार गहू, मस्त झाडं.
हे बघा, हे गहू आहे इकडं. दुसऱ्या रस्त्यानं चाललो आम्ही आता. तिकडून खूप गर्दी होती
आणि गेलो मग आम्ही गप्पा मारत, माझा मुलगा मी.
आणि शॉर्टकट मध्ये आता हे गाड्या चालल्या, आम्ही पण चाललो. पहिल्या वेळेस चाललो. नवीन मंदिर झालो खाटू श्यामला.
कोणाच्या गाड्या सटकताय रस्त्याने, खालीवर रस्ता, नदीसारखं पाणी, झाडं.
तर खाटू श्याम मंदिर झालं. तर खूप लोक चालले आता नवीन नवीन.
चला म्हटलं कधी कधी ते पण पाहिजे जीवनामध्ये. नेहमी नेहमीच मोठ्या गाड्यामध्ये फिरणं तर मग कधी कधी छोट्या गाडीचा आनंद कोण घेईल.
गाडी मागं येऊ राहिली ती गाडी. कशी गाडी काढली लगेच. हम्म. आला आता जवळ. इकडून यायचं होतं. लयच अवघड झालं ते. बघू शकता.